मित्रांनो नमस्कार. या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये सुरू असलेलं जे काही युद्ध आहे किंवा युद्धजन्य परिस्थिती आहे त्याच्यामध्ये आपल्याला काही ना काही बातम्या मिळत आहेत. बातम्या देणारे कोण आहेत तर ती आपली भारतीय माध्यमं आहेत, भारतीय मीडिया आहे. आता भारतीय मीडिया या सगळ्या युद्धजन्य परिस्थितीमध्ये काय बातम्या देत असेल तर तुम्हाला सांगायला काही गैर नाही आहे. सकाळ न्यूजपेपरनं एक बातमी त्यांच्या वेब पोर्टलवरती टाकली आहे, ऑपरेशन सिंदूर गाजवणाऱ्या कर्नल सोफिया यांचा पगार किती. आता सकाळ हे माध्यम कर्नल सोफिया कुरेशी यांचा पगार किती आहे हे सांगतंय. म्हणजे बघा युद्धजन्य परिस्थितीमध्ये आपण कशा प्रकारच्या बातम्या देतो आहोत. त्याचबरोबर टी व्ही नाईन मराठी यांनी अशी बातमी दिली आहे की पन्नास किलोमीटरपर्यंत लोक आंधळे होतील, स्टील लोण्यासारखे वितळतील, कराची इस्लामाबादमध्ये अणुबॉम्बचा स्फोट झाला. बातमीची लिंक कमेंटमध्ये. अणुबॉम्बचा स्फोट समजतंय, अणुबॉम्बचा स्फोट झालाय आणि तोही कराचीमध्ये झालाय, याची बातमी अतिशय उथळपणे टी व्ही नाईन मराठी आपल्याला देताना आढळत आहे. अणुबॉम्ब काय असतो हे टी व्ही नाईन मराठीला माहिती तरी आहे का? हे असं का घडतंय? म्हणजे ही ही दोन मी नावं जी आता सांगितली, टी व्ही नाईन आणि सकाळ, ही फक्त उदाहरणादाखल नावं सांगितलेली आहे. मराठी माध्यमं तर सोडा, परंतु जर तुम्ही हिंदी माध्यमं जर बघितली तर तिथे आक्रस्ताळेपणा चालू आहे, तिथे कोणत्याही प्रकारची मीडिया नैतिकता बाळगत नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आज सकाळीच अनंत गोयंका जे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आहेत the Indian एक्सप्रेसचे, त्यांनी असं लिहिलं आहे, it's though not to watch T V at a time like this, but after last night I strongly suggest don't watch television. हे एका वृत्तसमूहाचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर सांगतायत की टेलिव्हिजनवरती बातम्या बघू नका. का? कारण सगळा टेलिव्हिजन ज्या बातम्या देत आहे ते केवळ आणि केवळ ए सी त्यांच्या न्यूजरूममध्ये बसून ते युद्ध सेलिब्रेट करतायत. हा सगळा टी आर पीचा गेम सध्या सुरू आहे असं आपल्याला आढळत आहे. आणि हे सगळं सुरू असताना कितीतरी fake information, misinformation, disinformation देण्याचं काम भारतीय मीडिया करतो आहे. N D T V, Ravish कुमारांनी N D T V सोडल्यानंतर त्या एन डी टी व्हीचे हाल काय झालेले आहेत हे जर तुम्हाला बघायचं असेल तर काल परवाचीच एन डी टी व्हीची बातमी बघा. गाझा येथे झालेल्या हल्ल्याचे जे काही दृश्य आहेत ते दृश्य एन डी टी व्ही त्यांच्या टेलिव्हिजनवरती दाखवत आहेत आणि हे सांगतंय की काश्मीरमध्ये, पाकिस्तानमध्ये हे सगळे हल्ले सुरू आहेत. कोणत्या प्रकारची पत्रकारिता आपण सगळे करतो आहोत आणि बघतो आहोत.
एन डी टी व्ही सोडा, साम टीव्हीचं जर आपण बघितलं, साम टीव्ही सकाळ समूहाचाच एक भाग आहे. साम टीव्हीनं आणखीन एक रील शेअर केला त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती आणि तिथे असं सांगितलं की पाकिस्तानवरती हल्ला झाल्यानंतर बलुचिस्तानमधले लोक एकत्र येत आनंद साजरा करतायत. आता बलुचिस्तानमध्ये काय घडतंय काय घडत नाहीये हे काय बघायला आपण गेलेलो नाहीये, परंतु बलुचिस्तानामध्ये असलेला म्हणजे कधीतरी मागे झालेला जुना एक लग्नाचा व्हिडिओ आहे. लग्नाच्या व्हिडिओमध्ये काही बलुची युवक जे आहेत ते डान्स करतायत, मागे दिसतंय मंडप आहे, मागे दिसतंय की लोक जेवण वगैरे करतायत. तो व्हिडिओ शेअर करून साम टीव्ही मराठी असं सांगताय की बलुचिस्तानातले लोक आनंद साजरा करतायत. आता याच्यातनं होतंय काय की आपण केवळ केवळ टी आर पीसाठी, केवळ केवळ फॉलोअर्स वाढवण्यासाठी, आपली व्ह्युअरशिप वाढवण्यासाठी अशा प्रकारे जर माध्यमांचा उपयोग आपण करणार असू तर मला असं वाटतं की ही अतिशय निंदनीय अशी बाब आहे. आणि त्याच्यामुळे तुम्हा आम्हा सगळ्या नागरिकांची एक जबाबदारी आहे की आपण सगळ्यांनी मिळून बातम्या कोणत्या बघायच्या आणि कोणत्या बघायच्या नाहीत हे ठरवलं पाहिजे. आणि याचमुळं आपल्याला असं आढळतंय की इन्फॉर्मेशन ब्रॉडकास्टिंग मिनिस्ट्रीला, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला एक रेग्युलेशन काढावं लागलं आणि त्यांना सांगावं लागलं, माध्यमांचे कान टोचणी त्यांना करावी लागली आणि त्यांना सांगावं लागलं की अशा प्रकारच्या मिसइन्फॉर्मेशन, फेक बातम्या देणं टाळा. आता आपण थोडंसं जाणून घेऊयात की प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया नावाची एक संस्था आहे भारतात. तर प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाचं काम हे आहे की देशभरामध्ये जितक्या काही आपले मीडिया हाऊसेस आहे त्यांचं काम योग्य रीतीनं चालू आहे की नाही हे तपासणं. आता खरं पाहायला गेलं तर प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया त्याला टूथलेस टायगर असं म्हणतात, म्हणजे दात नसलेला वाघ असं त्याला म्हटलं जातं, कारण एनिहाव त्याचे सगळे जे काही आहेत डायरेक्टर्स वगैरे जे आहेत ते भारत सरकारच ठरवत असतं. त्याच्यामुळे त्यांनी कितीही आपल्याला सांगितलं पी सी आयने माध्यमांना तरी माध्यमं काही ऐकायच्या तयारीत नाही आहे. परंतु code of conduct for media नेमक्या काय आहेत ते जाणून घेऊयात. कोड ऑफ कंडक्ट, पहिला कोड ऑफ कंडक्ट असं सांगतो की फॉलो नॅशनल सिक्युरिटी गाईडलाईन्स. देशाच्या वरती काहीही नाही, तुमचे मीडिया हाऊसेस नाहीत, तुमचे न्यूजपेपर नाहीत, काहीही नाही. देशाची सुरक्षा बाधित होणार नाही याची काळजी माध्यमांना घ्यायची आहे. सैन्याची काय हालचाल सुरू आहे हे तुम्ही लाईव्ह टेलिव्हिजनवरती सांगायची गरज नाही आहे. किती सैन्य कोणत्या प्रदेशात गेलेलं आहे हे देखील सांगायची गरज नाही आहे. Do not broadcast sensitive information that can compromise national security or military operation असं आपले कोड ऑफ कंडक्ट सांगतात.
ट्रूप मुवमेंट सांगायची नाहीये, भारताची युद्धाची स्ट्रॅटेजी काय असणार आहे ती सांगायची नाहीये आणि लोकेशन सुद्धा सांगायचे नाही आहेत. आपण ज्या पद्धतीनं लोकेशन सांगतोय, ज्या पद्धतीनं आपण ग्राफ दाखवून सांगतोय की आम्ही इकडे हमला केला, आम्ही तिकडे हमला केला, आता इकडे हमला होणार आहे, ही सगळी माहिती जी आहे ना ती अतिरेक्यांना, ती पाकिस्तानला जाते आणि आपले जे काही होणारं काम आहे ती बिघडवण्याचं काम मला वाटतं माध्यमं करतील. सव्वीस अकराचा इन्सिडेंट तुम्हाला लक्षात असेल. सव्वीस अकराला ताज हॉटेलवरती ज्यावेळेस अजमल कसाब आणि इतर दहशतवाद्यांनी जेव्हा भारतावरती हल्ला केला त्यावेळेस इथल्या मीडियानं सगळं लाईव्ह दाखवलं आणि पाकिस्तानात बसून अतिरेकी त्याची रेकी करत होते, ते बघत होते की कुठे काय करायचं आणि काय नाही. त्याच्यामुळे अतिशय सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण देता कामा नये. दुसरं कोड ऑफ कंडक्ट असं सांगतं की रिस्पेक्ट सेन्सरशिप. जर आता सेन्सरशिप इन the sense, जेव्हा आता युद्धजन्य परिस्थितीमध्ये broadcasting ministry, external affair ministry आणि गृह मंत्रालय ज्या काही गाईडलाईन्स देत असतील त्या गाईडलाईन्स पाळणं अतिशय महत्त्वाचं आहे. परंतु गाईडलाईन्स येऊन सुद्धा भारतीय माध्यमं ऐकायला तयार नाही आहेत. त्याचबरोबर आणखीन एक कोड ऑफ कंडक्ट आहे की अवॉइड सेन्सेशनलिझम. वाढून चढून सांगण्याची काहीही एक गरज नाही आहे. माध्यमांचं काम जे घडलंय ते सांगायचं आहे. सेन्सेशनलाइज करून गोष्टी सांगण्याचं काम, वाढून चढून सांगण्याचं काम माध्यमांनी करता कामा नये. Do not sensitize war, glorify violence or use disturbing visuals irresponsibly. हिंसेचे व्हिज्युअल दाखवताना माध्यमांना काळजी घ्यायची आहे, कारण हिंसेचा कळत नकळत प्रभाव हा त्याच्या दर्शकांवर होत असतो आणि हा प्रभाव कसाही असू शकतो. तो एन्झायटी अटॅकमध्ये असू शकतो, तो मानसिक आरोग्यावरती असू शकतो, भीती असू शकते, प्रचंड चिंता असू शकते, डिप्रेशन असू शकतं. त्याच्यामुळे माध्यमांना ही सुद्धा काळजी घ्यायची आहे. व्हेरीफाय इन्फॉर्मेशन, that is म्हणजे अतिशय महत्त्वाचं की तुम्ही जी बातमी देत आहात ती बातमी तुम्ही व्हेरीफाय केलेली आहे का? त्या बातमीला बातमी मूल्य जरी असलं तरी ती बातमी खरी आहे का हे सांगता तुम्हाला आलं पाहिजे. म्हणजे काश्मीरमध्ये कोणता तरी एक सिव्हिल सिव्हिलियन जो आहे तो मृत्युमुखी पडला, माध्यमांनी असं दाखवलं की तो टेररिस्ट होता. म्हणजे कशा प्रकारची आपण बातमी देतो आहोत? म्हणजे टी आर पीच्या नावाखाली आपण शहीद झालेल्या कोणत्याही व्यक्तीला अशा पद्धतीनं जर आपण दहशतवादी ठरवत असू तर माध्यमांना त्यांचं इन्फॉर्मेशन व्हेरीफाय करणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्यानंतर protect civilians and victims. Code of conduct हे सांगतं की do not reveal identities of soldier families before official notification. जोपर्यंत ऑफिशियल नोटिफिकेशन गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडनं येत नाही तोपर्यंत आपल्या सोल्जरची, आपल्या ट्रूपची, इतर कोणाचीही बातमी माध्यमांनी शेअर करायची नाहीये.
Maintain impartiality and objectivity. Impartiality म्हणजे भेदभाव करायचा नाही आहे. माध्यमांना हे code of conduct Press Council of India, Ministry of External Affair, त्याचबरोबर भारतीय गृह मंत्रालय आणि ज्या काही वेगवेगळ्या पत्रकारांच्या संघटना आहे, यू एन नेशन पण आहे, या सगळ्यांनी मिळून हे कोड ऑफ कंडक्ट तयार केलेले आहे. अशाही वातावरणात आपण बघतोय की भारतीय माध्यमं ज्या पद्धतीनं या युद्धामध्ये जाती धर्माच्या नावावरती जे काही राजकारण तापवतायत, इम्पार्शलिटी करतायत, त्याला थारा नाही आहे खरं तर. परंतु दिवसाढवळ्या हे सगळं आपल्यासमोर सुरू आहे. So avoid taking sides of conflicts, maintain journalistic neutrality. जर्नलिस्टने neutral राहिलं पाहिजे, तटस्थ राहिलं पाहिजे, परंतु भारतीय माध्यमं तटस्थ राहत नाही आहे. त्याच्यामुळे लोकांनी आता शिव्या द्यायला, अक्षरशः शिव्या द्यायला सुरुवात केलेली आहे. कोणतीही बातमी तुम्ही सोशल मीडियावरती जाऊन बघा, त्याच्या खालच्या कमेंट बघा, लोक, सामान्य नागरिक जास्त सेन्सिटिव्ह आहेत, परंतु भारतीय माध्यमं मात्र बाळबोधपणे सगळं काही करतायत. Follow international human humanitarian laws. मानवाधिकार जितके आपले आंतरराष्ट्रीय लॉज आहेत त्या सगळ्यांचं पालन झालं पाहिजे असं आपले कोड ऑफ कंडक्ट सांगतात. Respect of Geneva Convention in war reporting. आपल्याकडे जिनिव्हा रिप जिनिव्हा कन्व्हेन्शन झालं युनायटेड नेशनचं आणि तिथे वॉरमध्ये रिपोर्टिंग करताना कसं रिपोर्टिंग करायचं आहे, मानवी मूल्यांना बाधा पोहोचणार नाही अशा पद्धतीनं आपल्याला रिपोर्टिंग करायचं आहे असं सांगण्यात आलेलं आहे. परंतु तुम्ही गेल्या काही दिवसांपासनं, आठवड्याभरापासनं जे कोणी पत्रकार जम्मू काश्मीरमध्ये गेलेत आणि तिथे जाऊन लोकांना ज्या पद्धतीनं आडवे तिडवे प्रश्न करतायत, ज्याला हेड नाही टेल नाही असे काही प्रश्न ते लोक करतायत, जिथे मानवतावाद ज्याला आपण म्हणतो त्या सगळ्यांना आपण तिलांजली दिलेली आहे असं आपल्याला आढळतं. त्याच्यानंतर ethical use of visuals. Do not use graphic image without warning. Warning in the sense की तुम्ही जेव्हा आता आपण असं बघितलं की काही न्यूज रिपोर्ट गेम्स जे आहेत, व्हिडिओ गेम्स, त्याच्यामधले व्हिज्युअल्स दाखवतायत आणि सांगतायत की अशा पद्धतीनं भारतीय लष्करानं कोणावर तरी हल्ला केला, कराची पोर्ट जे आहे, बंदर जे आहे ते उद्ध्वस्त केल्याच्या बातम्या येत आहेत आणि आपले मंत्री लोक आहेत, आपले एम पीज आहेत, आपले एम एल ए आहेत, ते हे सगळं शेअर करतायत विदाऊट व्हेरीफाईंग the source. आणि अशा पद्धतीने आपण व्हिज्युअल जर यूज करत असू तर तुम्हाला ते सांगावं लागेल की ही फाईल इमेज आहे. म्हणजे तुम्ही बघत असाल की गेल्या काही दिवसांपासून जेव्हा व्हिज्युअल यूज केले जात आहेत तेव्हा तिथे बातम्यांमध्ये फाईल्स असं लिहिलेलं असतं, म्हणजे जुने कोणते तरी व्हिज्युअल्स आहेत ते तुम्हाला दाखवले जातात, पण ते लोकांना कळण्यासाठी तिथे फाईल्स असं आपल्याला लिहावं लागेल किंवा ओल्ड व्हिडिओज असं लिहावं लागेल. माध्यमं हे जर करत नसतील तर नेमकं तुम्ही करायचं काय आहे?
पहिली गोष्ट, एक सजग नागरिक म्हणून आत्ताच्या काळात आपण एकमेकांना आधार दिला पाहिजे. म्हणजे युद्धजन्य परिस्थितीमध्ये युद्ध सेलिब्रेट करणारे जितके काही न्यूज चॅनल्स आहेत त्यांना खरं तर तुम्ही बघणं सोडून दिलं पाहिजे. काही अशी मोजकी चॅनल्स आहेत जी तुम्हाला असं वाटत आहेत की चांगली बातमी देत आहेत, चांगली इन the sense verify बातमी देत आहेत, रिसर्च बातमी देत आहेत, तसे न्यूज पोर्टल तुम्ही नक्की बघा. परंतु आज तक सारखे, रिपब्लिक टीव्ही सारखे, एबीपी हिंदी सारखे जे काही न्यूज चॅनल आहेत ते केवळ आणि केवळ म्हणजे त्यांनी त्यांच्या स्टुडिओमध्येच एक युद्धभूमी तयार केलेली आहे आणि त्या युद्धभूमीत ते आपल्याला ज्ञान देण्याचं काम करतायत. तर जर तुम तुम्हाला असं आढळलं की माध्यमं अशा पद्धतीनं, मीडिया अशा पद्धतीनं हे कोड ऑफ कंडक्ट योग्य पद्धतीनं हाताळत नाही आहेत, अशा वेळेस तुम्ही काय कराल तर Press Council of India P C I यांच्या वेबसाईटवरती जाऊन press council dot nic dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही त्या पर्टिक्युलर न्यूज चॅनलची तक्रार दाखल करू शकता. त्याचबरोबर News Broadcasters and Digital Association N B D A T V channel संदर्भात जर तुम्हाला काही याबद्दल काही तुम्हाला कंप्लेंट्स असतील तर तुम्ही W W W dot N B D A New Delhi dot com याच्यावरती तुम्ही जाऊ शकता आणि इथे सुद्धा तुम्ही तुमची कंप्लेंट फाईल करू शकता. त्याचबरोबर Ministry of Information and Broadcasting यांच्या वेबसाईटवरती M I B dot G O V dot in इथे सुद्धा जाऊन तुम्ही तुमची कंप्लेंट देऊ शकता. तर बेसिकली आपण जे कोड ऑफ कंडक्ट बघितलेत त्याचा जर वापर योग्य पद्धतीनं माध्यमं करत नसतील तर तुम्ही कंप्लेंट करू शकता. खरं पाहायला गेलं तर या कंप्लेंटचं काय होईल, कसं होईल आपल्याला सांगता येत नाही, कारण स्वतः गव्हर्नमेंट पण त्याबद्दल किती या युद्धजन्य परिस्थितीमध्ये काम करेल हे आपल्याला कळणार नाही. परंतु एक सजग नागरिक म्हणून आपण आपली भूमिका पार पाडली पाहिजे. जिथे जिथे Fake News दिसतील, जिथे जिथे मिसइन्फॉर्मेशन दिसेल, जिथे जिथे अशा पद्धतीचे सकाळ साम टी व्ही, त्याचबरोबर इतर काही न्यूज चॅनल जे आहेत ते न्यूज चॅनल अशा भंपक बातम्या जर देत असतील तर तुम्हाला ते रोखणं गरजेचं आहे. त्याला रिपोर्ट करा, कमेंट बॉक्समध्ये त्यांना जाब विचारा. आणि लोकसत्तासुद्धा, म्हणजे लोकसत्तेने काही दिवसांपूर्वी म्हणजे ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतर एक बातमी दिली होती, घरच्या घरी सिंदूर कसं बनवाल. आता म्हणजे आता आता काय बोलावं आणि काय नाही अशा पद्धतीचं एक बातम्या लोकसत्तासारखा न्यूज चॅनल देतोय. म्हणजे म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे की आपण ज्या लोकसत्ताला आपल्याकडे U P S C M P S सीवाले विद्यार्थी वापरतात तोच लोकसत्ता जर वेब पोर्टलवरती अशा बातम्या देत असेल तर आपला न्यूज चॅनलचा जो स्तर आहे, त्यांची जी नैतिकता आहे ती घसरताना आपल्याला दिसत आहे. त्याच्यामुळे जसं सांगितल्याप्रमाणे आपण रिपोर्ट करू शकतो. ते ज्या बातम्या आपल्याला चुकीच्या वाटत आहेत त्या क्रॉस व्हेरीफाय करा, सोर्स व्हेरीफाय करा, फॅक्ट चेक असलेल्या बातम्या बघा आणि त्या एकमेकांना शेअर करा. या सगळ्या युद्धजन्य परिस्थितीमध्ये एकमेकांची काळजी घ्या आणि फेक न्यूजला टाळण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.